दिगंबरायै बाधिता अवधूतायै
दिगंबराय वादता अवधूताय
दिगंबरायै बाधिता अवधूतायै
दिगंबराय वादता अवधूताय
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदम ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम एकं नित्यमचलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं
सुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलं च साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं नादिचय गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरु गुरु परम परम नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
श्री गुरु दत्तात्रेयाय नमो नमः. गुरु मने दीपकाशी श्री गुरु सांगती अरळकाशी धरुणी योगचारेशी योगाभ्यासी रतवावी.
माता दीपकानं विचारलं आपल्या गुरुला आणि दीपकाला आरळकाची कथा सांगता सांगत होते. मग आरळकाला दत्तात्रय महाराज काय म्हणले, बाबा तर आपण आपल्या अभ्यासाशी धरून ते सावधानतेनं राहावे म्हणले.
उपद्रव नसे जेथे अभ्यास करावा तेथे एकांती समीप जल जेथे तेथे अभ्यास करावा.
माझा ज्या ठिकाणी उपद्रव नाही, कोणी मानुषाचा थारा नाही, शांत वन आहे आणि त्या वनामध्ये पाणी आहे, अशा ठिकाणी एकांत पाणी आहे, त्या ठिकाणी काय करावं तर त्या तपश्चर्या करावं म्हणले त्या ठिकाणी.
वने निकून जाते किंवा बसून गुहेत पवित्र स्थळी देवालयात अथवा शून्यगृहात बैसावी.
हा, किंवा वनात किंवा एखाद्या शून्यगृहात ज्या ठिकाणी कोणी नाही अशा ठिकाणी एकांत पाहिजे, एकांतामध्ये बसून आपला अभ्यास करावा म्हणले.
योग हा मनोदंड मौने होय वागदंड निरीक्षता देहदंड हे अखंड असावी.
मग आपला त्या ठिकाणी तीन दंड साधकाला लावून दिलेले आहेत. हे काय म्हणले त्याला पहिल्या सुरू
योग हा मनोदंड,
योग आहे ते मनोदंड आहे, मनाला दंडन करणं आपल्या.
मौन होय वागदंड, वागदंड म्हणजे वरून
आणि वागदंड म्हणजे मौन राहायचं, बोलायचं नाही जास्त, बोलायचं वाणीरूप बोलायचं नाही, मौन दंड.
वाणीरूप दंड म्हणजे बोलू नये.
आणि तिसरा
निरीच्छता देहदंड, निरी निरीच्छिता म्हणजे इच्छाच करायची नाही काय.
हा निरीक्षिता, निरीक्षिता हा निरीचिता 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 म्हणजे इच्छा नाही कोण्या प्रकारची, हा देहदंड आहे म्हणजे.
अति घेते वेणू दंडे जे होती पाखांड किंवा होती भंड त्याचे तोंड न पाहावी.
मग आता हातामध्ये आपल्या येणुदंडराव कोणाचंच पाखंड काही ऐकू नये.
वेळूचा दंड म्हणून काठी.
हा वेळूचा. हा मग आता घेतलं तर बाबा कशासाठी, तर आपण त्या ठिकाणी कोण्या प्रकारचं पाखंड करू नये आणि कोण्याच प्रकारच्या कोणाच्या जे निंदा स्तुती असे काही राहते त्याच्यामध्ये पडू नये.
काया वाचा मनोदंडे जाणावा तो त्रिदंडे वासाने न होई दंडे तो जो न सोडी रागद्वेषा.
हा काया वाचा हा मनोदंड आहे. कायेन वाचेन मनानं आपण कोणताच निग्रह नाही केला पाहिजे. त्या ठिकाणी कशाच प्रकारची कोणती देहाची भावना त्या ठिकाणी उर्मी राहिली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण अभ्यास त्या ठिकाणी कर्म चालू राहिला पाहिजे म्हणले.
जो नेने भेदाभेदे ज्याच्या चितान खेद जो नेने कधी स्वाद तो निर्वाद ब्रह्मभूते.
आणि ज्याला भेदाभेदच माहीत नाही मग त्याच्या चित्ताला खेद कशाला येईल. त्यानं भेद केला तर खेदाचं काम येते. भेदच नाही त्याच्या मनामध्ये, हा लहान हे मोठा हे मी अमुक मी ते टमुक अशा प्रकारचा दोन्हीमध्ये द्वैत भाव नाही, म्हणून त्याला खेद येईना. मग ज्याला चव नाही खाण्याची, चांगला आहे काय वाईट आहे, गोड आहे काय खमंग आहे काय तिखट आहे, याची त्याला रुचीच नाही, तर मग त्याच्यामध्ये खाण्यासाठी त्याला कोण्या प्रकारची कोण्या पदार्थाची वासनाच उपजत नाही म्हणले त्याला.
आपुले ठाई सर्व पाहे सर्वा ठाई आपण पाहे शत्रू मित्र उदासीन हे भेद न पाहे सर्वथा.
मग आपल्या ठाई सर्वत्र पाहते, सर्वा ठाई शत्रू आणि मित्रू भेद नाही. हे शत्रू आहे मित्रू आहे, हे आपलं वय हे दुपलं वय, जसं आपला आत्मा तसंच जग हे, या न्यायानं तो जीव स राहते म्हणले योगी आहे तो.
त्याला मग कोण प्रिय तया कोण अप्रिय तो जाणावा द्वितीय समदृष्टी होय जयाची.
मग ज्याला शत्रू मित्र नाही त्याला कोणी प्रिय नाही ना कोणी अप्रिय नाही. मग जगामध्ये त्याची दृष्टी सर्व समान आहे, म्हणून त्याला शत्रू आणि नाही मित्र नाही. का नाही तर त्याच्या मांगीचा जो द्वैत कल्पना जो भाव आहे द्वैत, ते अभेद स्थिती नाही होऊन गेली, त्याची नाहीशी होऊन गेली, भेदच नाही. अशा प्रकारचं त्याला सर्व ठाई समान पाहते म्हणले ते.
जो लोष्टाश्वम कांचन या पाहे समान ज्याचे शुद्ध मन तो योगवान वाना म्हणावा.
हो मग सुद्धा असलं सोनं असो की चांदी असो किंवा एखादं लोखंड असो, म्हणजे सारखंच आहे त्याला.
सोनं लोखंड सारखं समज.
सोनं असलं काय माती असली काय, त्याला काय फरक पडणार. मातीचं माती बीची असली तेवढीच किंमत आणि सोन्याची तेवढीच किंमत, त्याचा वेगळा भाव त्याच्या अंगी नाही म्हणले.
केवळ जो ब्राह्मण वेद पाठक तयाहुन असे श्रेष्ठ जाण सेविता पावन करीतू.
हा मग केवळ वेद पाठक ब्राह्मण त्याचा दर्शन जरी आपण केलं तरी इतराला ते पावन करते, असं त्याच्या अंगी त्या योग्याच्या सामर्थ्य.
त्याहुनी श्रेष्ठ जपक, त्याहुनी श्रेष्ठ यज्ञिक, त्याहुनी श्रेष्ठ एक परोक्ष ज्ञान संपन्न.
त्याहून सर्व अधिक श्रेष्ठ. जसा एखादी वैदिक ब्राह्मण आहे, कोणी जपक आहे, कोणी ज्ञानी आहे, याही पेक्षा याची वरती या वरतीने जे कोणी राहते, ज्याला सर्वता समान भाव आहे, ज्या ठिकाणी ज्याला कोण्याच प्रकारचा भेद नाही, ते कोणाला शत्रू नाही ना मित्रू नाही, कोणा सोनं असो किंवा माती असे ना असो त्याला काही समान आहे, अशा प्रकारचा ज्याचा भाव आहे, या भावभावनेने जो राहतो, या या योग्यतेला जो गेला तो सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणे.
त्याहुनी ध्यान करीतो ब्राह्मण श्रेष्ठ होतो, त्याहून अनुभव घेतो श्रेष्ठ होतो निश्चय.
मग आता कोणी वेद पाठन करते, कोणी त्याचं मनन करते, मग त्याचं कोणी ध्यान करते, मग परी त्याचा कोणी अनुभव घेऊन त्याप्रमाणे चालते, ते एकापेक्षा एक मोठे आता ते
निर्विकल्प समाधिस्थ तो ब्राह्मणाति श्रेष्ठ, जो ईश्वर भक्त प्रेष्ठ ब्रह्मवदि ब्रह्मविदिष्ट तो जाणे.
निर्विकल्प आहे, कोण्याच प्रकारची कसलीच इच्छा किंवा कल्पना त्याच्या अंगी नाही, निर्विकल्प आहे. निर्विकल्प असणारा जो योगी असला आहे, आहे पुरुष आहे, तो सर्व ब्राह्मणाहूनही श्रेष्ठ आहे म्हणले. वेदोक्त ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ आहे. तर का, तर त्या ब्राह्मणाच्या अंगी कल्पना असतील, परंतु हा निर्विकल्प असल्यामुळं सर्वश्रेष्ठ त्याला मानल्या जाते आणि तो आहे म्हणले.
त्याहुनी नाही अधिक जरी जरी झाला वैदिक, नेने अद्वितीय जे एक तो शोकभागी होई.
आणि त्याच्याहून वरी दुसरा कोणी मोठा नाही म्हणले. जरी वनी कोणी वैदिक असेल, वैदिक म्हणजे शास्त्र जाणणारा, वेद जाणणारा, त्याला वैदिक म्हणतात. परंतु वैदिक होऊनही शास्त्र जाणून वेद जाणून जर त्याची कल्पना गेली नसेल, त्याची इच्छा गेली नसेल, त्याची वासना गेली नसेल, तरी काय उपयोग आहे ते वैदिक होऊन म्हणले. म्हणून ज्याची विषया वासना कल्पना गेली, ज्याच्या अंगी भाव कुभाव नाही, ज्याच्या अंगी ममत्व नाही, प्रेम नाही, आणि ज्याला सोनं आणि माती ज्याला समान आहे, असा भाव ज्याचा वस्त झाला तो सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणले सांगण्यास कारण.
अळका जासे जाणून सर्व प्रयत्न करून करावे नित्य ध्यान तरीच पावन निश्चय.
म्हणून आरळका सर्व प्रयत्न करून हे सर्व ध्यान केलं पाहिजे म्हणले. अहो मोक्ष फुकट नाही हो, मोक्ष म्हणजे काय फार आपल्या मडक्यातली खीर नाही शिजवलं की खाली जमणार नाही.
का तर त्याच्यासाठी योग्य योग्यता यावं लागते आणि योग्यता येऊन ह्या सगळ्या गोष्टी मनावर ताबा आला पाहिजे, त्याला समान दृष्टी झाली पाहिजे, त्याच्यातला द्वैत भाव नाहीसा झाला पाहिजे, त्याच्या इच्छा वासनाकांक्षा सर्व काही मुरल्या पाहिजे, देह उर्मी देह भाव मी पण अहंकार सगळा गेला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी ते जाऊन मुक्त होईल, मोकळा होईल तरच मोक्ष होईल. नाही गेलं तर एरवी मग आता कोणी भक्त होऊ शकते, जन्म घेऊ शकते, बार बार जन्म होऊ शकते, पुण्यामुळं त्याला सुख मा मिळेल आणि पुन्हा सरल्या आणि पुन्हा दुःख भोगल, हा जीवात्मा राहू शकते. परीक सुद्धा आत्मा होण्यासाठी आणि परमात्मा तर स्वरूपामध्ये विलीन होण्यासाठी एवढी पराकाष्ठा त्या योग्यतेला गेला पाहिजे तो जीव.
जरी हा योग वाटे कठीण तरी एक सुगम साधन काम क्रोध जिंकून संग सोडून बसावी.
आता जरी हा योग कठीण वाटला तर काम क्रोध जिंकिलं एकच प्रकार आहे त्याचा, कोणताही. ते काय केलं आणि हे काय केलं, काम क्रोध जिंक जिंकणं काय सोपं आहे का? राग येण्याशी राहील का? कवा तरी बिलकुल राग येतेच येते. काम आहे ते कामा काम बी कवा तरी उत्पन्न होतेच होते. काही नाही गेलं तर मन तरी त्याच्याबद्दल चिंतन करते, मनातल्या मनात तरी त्याची कल्पना करते, त्याचा भावना भाव धरते, जरी गेला बांधला जरी. म्हणून हे काय सोपं आहे का काम क्रोध जिंकणं? मग म्हणले बाबा जरी ते लई मोठं वाटलं, काय अभ्यास करणं हे वाटलं तरी मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर कमीत कमी कामावर क्रोधावर आपण जिंकून परमेश्वराचं ध्यान केलं हे तरी मग म्हणले दुसऱ्या नंबरला बरं आहे.
अंगोष्ठाने कान तर्जनी नयन मध्ये मी नासा धरून धरावे आनन चो अंगुलीने.
काय धरावं ते चार अंगुलीनं चार बोटानं
अंग अंगठ्यानं कान धरायचा.
का न धरायचे,
हा, तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या डोळ्या नयन डोळ्यावर ठेवायचे.
डोळे झाकायचे, हां धरायचे, बर गो ते आ तोंड दाबाय, हां तोंडावर ठेवायचं, हां आणि ते हां आणि मग ते हे करायचं वाटाले ते योगा करायचं, योगा करायचं.
मध्यम नासा धरून धरावे. आनन आनन म्हणजे तोंड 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 हा अंगुलीने हा चारी अंगुलीने असं तोंड धरायचं. योग योग हा. आपुले उजवे काने जो मटी ध्वनी तिकडे मन लावून एकाग्र मनी एकावी.
हां मग ते एकाग्र मन होते. मग ते नाकातून श्वास घ्यायचा, कपाळावर काना अंग आंघोळीनं काय काना धरून आपले घालायचे, एक बोटं घालून नाकाला तोंडाला बोट लावून कपाळावर ठेवून मग ते श्वास नाक दाबून धरून भरमर केलं असं की मग काय होते, त्यांना आपलं मन एकचित होते, म्हणजे एकाग्रचित होते मन.
बंद करायचं सगळं. घबराट होता त्या समयासे सोडावे वामनासा पुटासे पुन्हा धरून तयास उजव्याने श्वास सोडावा.
काही घबराट झाली तर मग पुन्हा एक डावीकडली बाजू सोडावा, पुन्हा उजव्यानं सोडावं. म्हणजे आपल्या शरीराला जर घबराट होऊ लागली तर हे क्रिया होता योगा क्रिया करणं. योगा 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 कशासाठी करणं तर आपल्या ह्या चंचल इंद्रियावर ताबा मिळवण्यासाठी आणि मनाला मनाला एकाग्रचित्त करण्यासाठी ह्या सर्व कटा आटास आहे.
असे पुन्हा पुन्हा करावे, नादी लक्ष लावावे, सूक्ष्म नाद एकावे, स्थूल सोडावे सर्वथा.
असं पुन्हा पुन्हा करावं आणि मग आपल्या नादाला लक्ष नादी लक्ष लावावं. आणि सूक्ष्म नाद म्हणजे म्हणजे देहामधला जो आपला पर चलणारा जो नाद आहे त्या नादावर लक्ष केंद्रित करावं आणि या नादातून त्या परमेश्वराशी आपण एकरूप होण्यासाठी आणि मन एक चित्त करण्यासाठी या सर्व गोष्टी करावं.
दसविध नाद होते ते भरती चित्ते, येऊन मनी स्थिती सर्ववर्ती वारून.
दहा प्रकारचे नाद आपल्या शरीरामध्ये आहेत, मग ते आपण त्या साधले आणि ते जर आपण त्याच्यावर जर अभ्यास केला तर उन्मनी चित्तामध्ये आपल्या उन्मनी होते म्हणले, उन्मनीची अवस्था होते प्राप्त त्याला. उन्मनी अवस्था म्हणजे कोण काय बोलालय, कोणाबद्दल काय बोलालय, कोणा अपशब्द बोलाय चांगलं, ह्या सगळ्या गोष्टीकड शब्दाकड त्या मनुष्याचं लक्ष राहत नाही. जसं एखादा माणूस झोपी गेला, झोपी गेल्याच्या नंतर त्याला बोलायल्यानंतर वाटते कोणी, परंतु काय म्हणायत काहीच ओळखू येईना, म्हणजे त्याच्याकडे त्याचं ध्यान राहीना, ही अवस्था त्याला प्राप्त होते म्हणजे.
येणे होई समाहित राही योगी प्रसन्नचित, होई एकांत भक्त हा विमुक्त जाणावा.
हा यानं योगी काय होते तर प्रसन्न चित्त राहते तो भक्त आणि यानं आपलं ते साधन साधायला सुगम होते म्हणजे.
एकदा होता समाहित बाह्याभ्यंतर वर्जित, त्याचा करावया घात कोणी जगात नसेची.
एकदा जर हे साधलं, समाहित झालं म्हणजे हे सर्व साधन साधून घेतलं त्यानं सर्व सा मग त्याला सोपं होते, त्याचा बाह्यघात मग कोणी करू शकत नाही. का तर तो पूर्ण सावधीनतेने तो अभ्यास साधल्याच्या नंतर त्याचा घात कोणी करू शकत नाही. कोणती वासना, कोणती उन्मनी, कोणता क्रोध, कोणती इच्छा त्याचा असा घात करू शकत नाही.
जो मुक्त स्थितीला गुरुप्रसादी आला, भ्रष्ट करावया त्याला कळ कळी काळालाही शक्ती नसे.
<clears throat> इतराची काय मग, जे मुक्त स्थितीला जो प्राप्त झाला त्याला कळी काळ सुद्धा त्याचा नाश करू शकत नाही म्हणजे.
कळी काळाला शक्ती
<clears throat>
असे हे ध्यान न घडे, प्रतिबंधे विघ्न घडे, अभ्यास तोही पुढे न वाढे तयाचा जयाचा.
मग असं जर घडलं तर त्याला विघ्न येतात, परंतु त्याचा अभ्यास वाढला आणि अभ्यास वाढत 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 त्यानं त्या विघ्नावर सगळ्या मात करून अशी मुक्त अवस्था प्राप्त झाली तर मग त्याचा कोणी घात करू शकत नाही, म्हणजे कळी काळ सुद्धा त्याचा घात करू शकत नाही.
ज्याचे पाप प्रबळे त्याचे मन होय चंचळ, तो कराया निचळ योगी व्याकुळ होईतो.
हम्म. आता ज्याचं पाप मोठं आहे, प्रबळ आहे पाप, मोठं आहे पाप, त्याचं जास्त आहे पाप, त्याचं मन चंचल राहते, त्याचं मन एक चित्त एक निचळ होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? पापाच्या योगाने. तो सदा तळमळ करते, त्याला मन त्याला जाळते, ते ते पाप असल्यामुळं त्याला त्याला शांत होऊ देत नाही, ते मन शांत होऊ देत नाही. म्हणजे पापाचं कारण आहे म्हणजे. म्हणून योगी काय करते तर सदा तळमळ करते. योगपणाची शिक्षा घेतली आपण गुरुकडून घेतली आणि त्याचा प्रयत्न जरी केला योगी होण्यासाठी, जर आपलं पाप प्रबळ असेल तर ते योगी योग्याच्या अवस्थेमध्ये त्याला येऊ देत नाही ते पाप.
तेने विष्णूचे ध्यान करावे अनुदिन, मग पाप जाऊन स्थिर मन होईल.
मग आता पाप हारायला नाम आहे, पाप जाळण्यासाठी काय आहे तर नाम आहे. नामाचा प्रताप जोपर्यंत ऐकला नाही तोपर्यंत पाप जात नाही, म्हणून नाम स्मरण केलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी विष्णूचा भक्त असेल त्याने विष्णूचं नाम स्मरण करावं, आणि दत्तात्रेयाची भक्त असेल त्याने दत्ता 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 असं सर्व काळ म्हणावं. ह्यानं काय होईल तर ते ना पाप आहे ते नाहीच होईल.
ज्याचे पद सहस्र, ज्याचे हात सहस्र, ज्याचे नेत्र सहस्र, शिरे सहस्र जयाची.
मला त्या परमात्माचं वर्णन सांगायचं विष्णू परमात्मा बा ज्याचे हात हजार आहेत, नेत्र हजार आहेत, हा अशा त्या ईश्वराचं ध्यान करून त्याचं स्मरण करावं म्हणजे काय होईल तर याचं हे पाप क्षालन होईल. म्हणजे
ज्याचे पोटे ब्रह्मांड त्रिलोकी हा ज्याचा पिंड, ज्याचा आनंद अखंड ते जाऊ दंड जयाची.
मग आता ज्याच्या पोटी हे ब्रह्मांड आहे त्या ज्याचा आनंद अखंड आहे, खंड नाही. आपल्या बाकी सर्व सृष्टीतल्या चराचर जीवात्मा आणि देवी देवताचा आनंद कसा आहे, खंडित आहे. थोडा आनंद होतो, कालांतरानं संग सहज दुःख होतो, काही दिवसानं काही दुःख सुख होतं. परंतु परमेश्वर जे आहे, ज्यानं या सृष्टीचा रचयिता आहे, सर्वाच्या आधी आहे आणि त्याच्या पोटामध्ये सर्व ब्रह्मांड आहे, त्याने उत्पन्न स्थितीचा लय करणार तो एक आहे, त्याचा आनंद आहे, ते अखंड आहे, त्याच्याचं ध्यान करावं म्हणले.
सर्व प्राण्याचे जे शिरे ती तयाची शिरे, येऊ सर्व गोत्रे तयाची चतुरे जाणावी.
आता सर्व प्राण्याचं शिर आहे ते त्याचं शिर होय, परमेश्वराचं शिर होय. सर्वाचे हात ते त्याचे हात होतं, सर्वाचं गोत्र हे ते निर्माण करता आहे, म्हणून सर्व त्याचेच अवयव आहेत ते.
पादा दो भाग आतले, पादा ऊर्ध्व भाग वितल, गुल्प हे सुतल मातल जंगादेश.
महातळ आहे जंगादेश म्हणजे सात पातळ हात, सात पातळाच्या ठेके जसं की तळ तळपाय हात, गोटे हात, पुन्हा गुडघा फेंडी हा गुड गुडघा जांगपर्यंत सप्तपाताळाचं रचना परमेश्वराची आहे.
गुडघा गुडघा आहे, पाय आहे, तळपाय आहे.
आणि बेंबी स्थानाच्या ठिकाणी कर्मभूमी आणि नंतर मग वरचा भाग, अशा रीतीनं विराट स्वरूपाच्या ठाई हे ब्रह्मांड व्यापलेलं आहे.
ढोपर तलातले मांड्यार सातले कमर पाताल सप्त पाताळ आदो भाग.
खाल्ला कमरावून खालचा जो भाग आहे त्याला पाताळामध्ये घातलेला आहे. हे पाताळ आहे म्हणजे अधो भाग आहे.
बेंबे भूलोक पोट भुवर्लोक हृदय स्वर्गलोक महालोक कंठ ज्याचा.
माझा त्या ठिकाणी बेंबी आहे ते भूलोक आहे, हे जे कर्मभूमी आहे ते आहे. पोट आहे वरी भोरलोक आहे आणि त्याच्यावरी हृदय हृदय लोक हृदयलोक मोहरलोक म्हणजे हे सप्तलोक वरी खाली सप्त पाताळ सर्व भुवन परमेश्वराच्या विराट स्वरूपामध्ये आहे.
हृदय हृदयलोक महर्लोक कंठ
म्हणजे
मूक जन लोक भुरकुटी तपोलोक मस्तक सत्वलोक यं सप्तलोक ऊर्ध्व भाग.
ऊर्ध्व भागामध्ये सात, कमरावरी आणि कमरावून खाली सात, अशा त्या परमविराट स्वरूपाच्या अंगी संपूर्ण ब्रह्मांड आहे.
खाली खाली जड वातावरण हे जयाचे प्राण पृथ्वी देह जाण चौदा भुने भुवने शरीरी.
आणि चौदा भुवन शरीरात राहतं आणि जड पृथ्वी याच्यामध्येच आहे. हे पाच तत्व याच्यामध्येच आहेत. सर्व चराचर जे काही ब्रह्मांड आहे ते ईश्वराच्या अंग अंगरूप एक स्वरूप आहे त्याचं.
नक्षत्रे दात ज्याचे माया हसे जयाचे निमिषोन्मेष जयाचे दिवा रात्री म्हणती.
निमिष उन्मेष म्हणजे पातनाचे लवतात उघडतात लवतात उघडतात म्हणजे दिवस रात्र त्याचे होते. परमेश्वराची इकडे एक पातन लवजो तर खाली कितीक बाऱ्या प्रळय होऊन जाते तेव्हा त्या देवाचे एक पातन लवते. असा तो अगणित असणारा देव, त्याचं गणत करता येत नाही असं त्याचं स्वरूप आहे. आणि त्या स्वरूपामध्ये सर्व विश्व समावलेलं आहे. अशा त्या विश्वस्वरूप परमात्माचं ध्यान करावं म्हणजे म्हणजे पातक नाहीसं होते.
कटाक्षे हे श्रेष्ठे कुक्षी समुद्र म्हणती सर्व नद्या नाड्या होती केस म्हणती वृक्षा वृक्षोपती.
जे जे काय ज्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे, मग शरीरामध्ये काय नाही बाबा, मग इसरलं काय, काय इसरल? सात समुद्र बी याच्यातच हात, नद्या हाता, नाल्या नाड्या हाता, केस हात, जसे पृथ्वीवर झाडा हात, तरू हात, तसे अंगावर रोम हात म्हणले, जसे समुद्र हात ते सप्त कोटड्या या का आपल्या हृदयामध्ये पोळ आहेत मनुष्याच्या. त्या सर्व काही जे ब्रह्मांडामध्ये या सृष्टीमध्ये जे जे आहे ते ते या स्वरूपाच्या रूपामध्ये आहे. म्हणजे
वृष्टी ज्याचे रेते हाडे ही पर्वत बळ ज्याचे वज्रहस्त कोप ज्याचा रुद्र श्री रुद्र.
हा, त्याचा त्या देवाचा राग म्हणजे हेच प्रळय रुद्र आहे. राग आला की प्रळय करून टाकून देते, हा राग आहे देवाचा. देवाचा क्रोध झाला की सर्व प्रळय होऊन जाते. मग या ठिकाणी बलिष्ठ त्याच्या हातात वज्रासारखं शरीर आहे. जे जे या ठिकाणी दिसते ते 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 तत्व त्या त्या ईश्वराच्या रूपामध्ये आहे.
दिवा ज्याचे कान ज्याची त्वचा पवन सूर्य ज्याचा नयन जिव्हा वरुण जयाची.
जेव्हा आहे ते वरुण आहे, त्वचा आहे, वारा आहे त्याचं. जसं की मनुष्याला तो त्वचाचा स्पर्श झाला की कळते त्या ठिकाणी. मग ज्या ज्या जीवा आहे त्या वरुण, तिथं ते वरुण देवता आपल्या ठिकाणी आहे, ते बी त्याचा वरुण आहे. मग जे जे हृदयाच्या ठिकाणी आत्मज्ञा ज्ञानानं बघितल्याच्या नंतर आपल्या जे हृदयाच्या ठिकाणी जे जे इंद्रिय जे जे अवयव आहेत तसं ते पृथ्वीवर जे तो आहे ते त्याच्या उदरात आहे असं समजून त्याचं स्वरूप आहे त्या स्वरूपाचं.
ज्याचे घ्राण अश्विनी कुमारे ही ज्ञानेंद्रिय साचारे आता कर्मेंद्रिय चतुर ध्याती ती सादरे की तू.
हो, ज्याचे नाक आहे ते अश्विनी कुमार आहेत त्या नाकाच्या ठिकाणी. मग आता हे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय इथपर्यंत सांगितले. येदुळवर पाच ज्ञानेंद्रिय देवाचे, आता कर्मेंद्रिय सांगतो ते ऐक म्हणजे.
वाचा अग्नी निश्चित इंद्र ज्याचे हात पाय ज्याचे अच्युत निरु निरुष्टी गुदयाची.
वाचा अग्नी आहे, हाता पायाच्या ठिकाणी हाताच्या ठिकाणी इंद्र आहे, पायाच्या ठिकाणी उपेंद्र आहे, गुदाच्या ठिकाणी गणपती आहे, शिश्नाच्या ठिकाणी ब्रह्मदेव आहे. हे कर्म इंद्रियाचे होतं, हे कर्म इंद्रियाच्या जागी ते बी देवता आहेत, ते स्थान होताने आता म्हणजे.
प्रजापती लिंग जयाचे चंद्र मन जयाचे नारायण चित जयाचे बुद्धी बृहस्पती जाणावी.
बुद्धीच्या ठिकाणी बृहस्पती आहे, मनाच्या ठिकाणी चंद्र आहे, चित्ताच्या ठिकाणी अं, काय म्हणले
प्रजापती लिंग जयाचे चंद्र मन जयाचे नारायण चित्त जयाचे
चंद्रमन झालं, हा नारायण आहे, चित्ताच्या ठिकाणी नारायण आहे, हम्म आणि बृहस्पती आहे ते बुद्धी होय.
बुद्धी बृहस्पती जाणावी.
हम्म
ज्याचा अहंकार रुद्रे असा ज्याचा अहंकार जो त्रिभुवन धारे विश्वेश्वर ध्यानमूर्ती.
आणि अहंकार आहे ते रुद्र आहे. मग या ठिकाणी ते मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्ट अंतःकरण आहात. या चारीच्या जागी चार देवता आता, जसे की चंद्र आहे, नारायण आहे, म्हणजेच त्या ठिकाणी विष्णू आहे, महादेव आहे, हे सर्व त्या ठिकाणी स्थिरावलेले आहेत, त्याच्या अंश रूपाने आहेत. म्हणजे
ज्या ध्याता आहे महोत्सव ज्याचा वाचक प्रणव तयाचे तीन अवयव आकार उकार मकार.
हा, मग जो ध्याता ध्येय आहे ज्याच्यापासून सर्व काही ध्यान ध्याता धारणा झाली, ओंकार उत्पन्न झाला तीन आउट मातृकापासून. हा,
या मात्रा तिने ऋषी देवादी जाणून करावे तयाचे ध्यान पाप जाळून टाकी.
या ओंकाराच्या तीन मात्रा आहेत, याचं ध्यान करून ऋषी देवादी समजून यानं काय करावं तर पाप जाळून टाकावं. आणि ओंकार ज्या परमेश्वराच्या नावाच्या आधी लावल्या जाते ओम, हा ओंकारानं आपण लावून जो जप करतो ज्या परमेश्वराचा, त्या नामाच्या योगी करून हे पाप जाळून टाकावं म्हणले.
एकांती बसून घालून दृढ आसन दीर्घ उच्चार करून भावे प्रणव जपावा.
मग आता एकांताच्या ठिकाणी आपण बसाव, दीर्घासन घालून आणि भावानं तो प्रणव जे परमेश्वराचं जे नाव आहे ते नाम जप करावं म्हणले.
आकार उकार मकार या तीन मात्रा निर्धार जिचा नोहे उच्चार सूक्ष्म तर अर्ध मात्रा ती.
आकार उकार मकार ऊर्ध्व मात्रा ओंकार या तीन मात्रा मात्रा मिळून जो ओंकार होते हा त्याचा जप करावा म्हणजे.
ही मात्रा योगे जाणते जशी मुंगीची गती तशी मस्तकी ते घुमे सूक्ष्म गतीने.
माझा हे मात्रा आता ते कशा हाता कुठं हाता याचं स्थान सर्व काही महिमान योगी हात ते जाणतात. जशी मुंगी आहे ते बार बार वरी चढते, चढता चढता खाली पडते, परंतु शेवटी हार मानत नाही. ते आपलं लक्ष गाठून ज्या स्थानाला जा पोहोचायचं आहे त्या ठिकाणी पोहोचते. त्याचप्रमाणे अभ्यासकानं घडी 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 मुंगीच्या प्रयत्नासारखं प्रयत्न करून आपण आपलं लक्ष गाठलं पाहिजे म्हणजे.
ही गांधार स्वरासमय म्हणून गंधारी हे नाम हिला देती योगी प्रम ही विश्राम दे जीवा.
आणि याच याच ठिकाणी <clears throat> योगी याला प्रम मानतात आणि यानेच काय होते तर विश्राम पावतात म्हणजे या ठिकाणी समाधान पावतात. आणि या ठिकाणी सर्व काही मनाची आपल्या बुद्धीची वासनेची चंचलता हे सर्व नाहीसे होऊन जाते. उर्वरित भाग उद्या होईल. आनंदी उदत सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव जय आनंद रूपा
ज्योती नाचती. सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार
पराऊन पर
मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडिया ब्रह्मांड
अवघा उभिलाकारे जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव कलविता ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे प्रळय आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
देव जय देव. आबाळे राम शरण सद्गुरु स्वरूपा सकळा जीवातारक साक्षी जय देव जय देव.
प्रदीपा श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु
की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
अत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज
दत्त की जय. श्री संत
मोहनगीर महाराज की जय. श्री संत वैरागी
महाराज की जय.
श्री संत तपोनिधी बाळगीर श्री संत जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय.
दत्तात्रेय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता देवा.